आपलं शरीर हे देवानी जसं बनवलं आहे की आपल्याला काही लागलं की ते आपोआप हील होत असतं, त्याप्रमाणे आपल्याला कुठला आजार जरी झाला तरी तो आपोआप हील होण्याची प्रोसेस ही बॉडीमध्ये चालू झालेली असते. आपल्याला फक्त करायचं काय असतं, तर ही जी काही हिलिंग होण्याची प्रोसेस आहे त्याला थोडं वाढवणं, त्याचा स्पीड वाढवणं एवढंच करायचं असतं. सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट न करता व्याधीचं मूळ कारण काय आहे त्यावर ट्रीटमेंट करणं फार गरजेचं असतं. म्हणजे पेशंट मला येऊन विचारतात की मॅडम, मी काही गोड खात नाही आहे पण तरी माझी साखर वाढलेली आहे आणि मला शुगर आहे. तर तेव्हा त्यांना सांगावं लागतं की तुम्हाला स्ट्रेस आहे का, तुम्ही भरपूर टेन्शन घेत आहात का, तर कमी करणंसुद्धा गरजेचं आहे. कारण का फक्त डायबिटीज हा फक्त शुगर रक्तातली वाढली आहे आणि म्हणूनच होतोय आणि असं नसून तर तुम्हाला स्ट्रेसमुळे सुद्धा डायबिटीज होण्याची शक्यता असते. तर त्याच्यावर वेळेवर ट्रीटमेंट घेण्याची गरज असते. आपले जे तन्वीचं जे क्लिनिक आहे तिथे एकदा तरी आपले जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं नाडी परीक्षण करून तुमच्या आजाराचं कारण नक्की काय आहे ते जाणून.